किंवा पिठलं दीडशे आणि दोन भाग. हे बघा. अच्छा,
ही साडेतीनशे.
एकशे वीस आहे, दोनशे रुपयापासून स्टार्टिंग.
हे चारशे पर्यंत.
हे सातशे, दीडशेला एक डझन.
फुल जाम आहे.
अरे वा.
स्लीव्ज आहेत तुम्ही हवं.
नळी बघा. चिक तीनशेला किती येते?
हे टायगर प्रॉन्स हे पण एकशे वीस.
दीडशे पन्नासला दोन. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना परेलला आलो आहे आणि परेलला ना केम हॉस्पिटल आहे. केम हॉस्पिटलच्या समोरच आहे ना कामगार मैदानमध्ये सुरू आहे परळ लालबाग फूड फेस्टिवल आणि हे सुरू झालेलं आहे. आजचा हा पहिला दिवस आहे, वीस तारीख. शेवटची तारीख आहे एक मार्च दोन हजार सव्वीस आणि वेळ असणार संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला आहे ना सुरुवात करू. महाराष्ट्राची अस्सल चव आणि भरपूर मनोरंजन, परळ लालबाग फूड फेस्टिवल दोन हजार सव्वीस. आणि खूप सुंदर असं आहे बघा, लाईटिंगनी डेकोरेशन केलं आहे. आणि हे हे बघा इकडे आहे ना आर्यभट शाळा आहे बाजूला, बाजूला आर्यभट शाळा पण आहे या साईडला आहे बघा, बघू शकतो आपण. आणि मी तुम्हाला आहे ना म्हणजे जे मनोरंजनाचं जे आहे ना, म्हणजे कोणत्या कोणत्या तारखेला काय काय ते पूर्ण डिटेलमध्ये सांगतोय मी तुम्हाला. वीस तारखेला बघा उद्घाटन सोहळा आहे, एकवीसला होम मिनिस्टर आहे शनिवारी, बावीस तारखेला एकेरी नृत्य स्पर्धा आहे, तेवीस तारखेला कराओके नाईट्स आहे आणि चोवीस तारखेला जॉनी रावत कॉमेडी शो आहे, पंचवीस तारखेला काय कोळी नृत्य आहे, सव्वीस तारखेला आहे रोज डे, अच्छा, आणि सत्तावीस तारखेला आहे महाराष्ट्राची लोक परंपरा आणि अठ्ठावीस तारखेला आहे मंगळागौर स्पर्धा आहे हा, आणि एक तारखेला आहे म्युझिक बँड स्पर्धा आहे. हे असं आहे बघा, हे तुम्हाला मी सगळ्या डिटेलमध्ये दाखवलं आहे. आणि इकडे बघा चिकन भुजिंग आहे, हैदराबादी बिर्याणी आहे, पोपटी चिकन आहे, चंपारण मटन पण आहे, आगरी चिकन आहे, सावजी चिकन आहे, जबरदस्त आहे. या साईडला सगळं आपल्याला आहे ना फूडचं बघायला मिळणार आहे आणि या साईडला आपल्याला सगळे स्टॉल बघायला मिळणार आहे. पण मी तुम्हाला आहे ना स्टॉल आहे ना आता भरपूर असे म्हणजे रेडी झाले नाही हे स्टॉल, तर जे काय रेडी झाले आहेत ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा मुखवासचा हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे. तर मुखवासच्या स्टॉलला आपण बघू शकतो आता चांगला प्रतिसाद आहे, म्हणजे असं सात ते आठ जण आहेत. हा लाकडी आहे बघा, सावंतवाडीची लाकडी खेळणी आहे तिकडे. हे बघूया आपण, हे कितीला आहेत?
वेगवेगळी रेंज आहे, हंड्रेड आहे, वन फॉर्टी आहे, वन सिक्स्टी आहे.
हे बघा, हे एकशे चाळीसला आहे, हे शंभर
कलाइडोस्कोप आहे. हे असं बघायचं.
आणि हे किती दीडशे.
म्हणजे ह्याच्या आतनच दिसते ना ते.
हो, असं असं फिरवलं की दिसणार
कितीला आहे ते?
One sixty.
एकशे साठ.
भातुकली पण आहे लाकडाची, साडेतीनशे.
बातुकली कसे आहेत? साडेतीनशे रुपयाला बातुकली आहे.
त्याच्यात नुसतं पोलपाट लाटणं पण आहे.
कितीला आहे कोलपाट लाटणं? दीडशे.
चॉपिंग बोर्ड कसं आहे?
तीनशे रुपयाचा आहे, मोठा पण आहे, साडेतीनशे वाला पण आहे.
तीनशे रुपयाला आहे काय? मोठा साडेतीनशेवाला पण आहे. आणि पाटी?
पाटीमध्ये पण दोन रेंज आहेत, ही साडेतीनशे, साडेचारशे.
अच्छा, ही साडेचारशेला आहे आणि ही साडेतीनशेला आहे.
लाकडी आहे, मॅग्नेटिक आहे.
चालेल, धन्यवाद दादा. हे कसे आहेत लाल पोहे कसे आहेत?
एकशे चाळीस रुपये किलो.
एकशे चाळीस रुपये किलो. मालवणी वडे पीठ आहे, नव्वद रुपयाला आहे. कसं आहे, किलो आहे का अर्धा आहे?
अर्धा किलो आहे.
अर्धा किलो आहे. घावण पीठ आहे अर्धा किलो सत्तर रुपये. तांदूळ पीठ आहे पन्नास रुपयाला अर्धा किलो. आणि हे कसे आहेत?
हे शंभर रुपये, हे चाळीस रुपये.
अच्छा, हे शंभर आणि हे चाळीस.
एकशे चाळीस रुपये किलो. गावठी पोहे, तांदळाचे गावठी.
हे मेथी लाडू आहे बघा. मेथी लाडू कसे आहेत दादा?
एकशे वीस दादा.
एकशे वीस. आणि आ
डिंक बी एकशे वीस.
तयार आहे ना?
आंबा पोळी आहे बघा ऐंशी रुपयाला. आणि डिंकाचे लाडू पण आहे ना एकशे वीस रुपयाला आहे. कोकम आहे,
कोकम एकशे साठ आहे.
कसं आहे?
चिंच आहेत. हे बी काढलेले चिंच आहेत. हा, कितीला आहे बी काढलेले चिंच?
सत्तर आहे. हे सत्तर रुपये.
सत्तर रुपयाला आहे. अच्छा, ही पाचशे रुपयाला आहे बघा.
हे मसाजर दाखव दादा.
आणि हे कितीला आहे?
हे शंभरला.
शंभरला आहे. हे छान आहे हा, फ्रीजमध्ये ठेवून वापरायचं. हे कितीला आहे मागचं?
हे टू फिफ्टी, त्याच्यासोबत गोळ्याचं पण आहे ना.
अच्छा, अडीचशेमध्ये दोन्ही येणार काय? ओके. आणि हॉट बॅग
हॉटबॅग पण टू फिफ्टी.
अडीचशे रुपये. गरम आहे हा.
हे बघ मसाजर आहे, हँडी मसाजर.
हे बघा, हे मसाज गन आहे हा.
हे पायदुखी कंबरदुखी मसाजर, हे मोठं मसाजर आहे, ऑल इन वन.
अच्छा, ऑल इन वन. चालेल. हा बघा, हा टी शर्टचा स्टॉल आहे. पाच मिनिटामध्ये इकडे आपल्याला टी शर्ट प्रिंट करून मिळते. ते लहान मुलांपासून आहे ना डबल एक्सेल पर्यंत साईज आहे त्यामध्ये. हे बघा, काय प्राइस आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपयाला आहे. लहान मुलांची साईज काय चालू काय म्हणजे साईज म्हणजे किती?
आठ महिन्यापासून सगळ्या साईज आहेत.
अच्छा, आठ महिन्यापासून ते डबल एक्सेल पर्यंत आहे ना. कोट सूट हिंडायचं, माझ्याशी नीट बोलायचं. आणि मशीन ते बघा. अच्छा, पिशवीला आता मशीन पण करून देतात ते, म्हणजे पिशवीला आता हे बघा प्रिंट करून देतात. बघा, हा पण मस्त ज्वेलरीचा स्टॉल आहे बघा. कितीला आहे ते?
हे हंड्रेड.
हे शंभर आणि हे साडेतीनशे.
साडेतीनशे. सगळं हँडमेड कलेक्शन आहे.
अरे छान आहे हा, पूर्ण हँडमेड कलेक्शन आहे बघा, काय मस्त वाटतंय.
जयपुरी बीड्स आहेत ते.
हे जयपुरी बीट्स आहेत.
हो.
कितीला आहे ते?
हे बाराशे.
बाराशे रुपयाला.
विथ इयरिंग्स येईल.
अच्छा, विथ इयरिंग्स. आणि हे छोटं नाजूक
हे टू फिफ्टीचं
अडीचशेला विथ इयरिंग. ब्रेसलेट आहे.
ब्रेसलेट आहे.
अच्छा, हे ब्रेसलेट आहे.
ठीक. हा लोणच्याचा स्टॉल आहे बघा, इकडे लोणचे आहेत. हा पण एक ज्वेलरीचा स्टॉल आहे. नमस्कार.
Anti tarnish everything anti tarnish.
हे सगळे अँटी टेनिस ज्वेलरी आहे ना? ते कसे आहेत ब्रेसलेटची काय प्राइस आहे?
Start earring starts at one twenty, bracelet starts at two hundred.
दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे ब्रेसलेट. आणि हे गळ्यातले?
हे हे थ्री फिफ्टी वाले आहेत, टू हंड्रेड वाले पण आहेत.
ओ अच्छा अच्छा, हे साडेतीनशे,
थ्री हंड्रेड हो, आणि हे टू हंड्रेड.
तीनशे रुपये. अच्छा, हे दोनशे.
हे पण दोनशे.
हा सेट कसा आहे?
Three eighty.
तीनशे ऐंशीला. छान आहे. इथे रिंग आहेत, हे सगळे इयरिंग आहेत. इयरिंगमध्ये काय स्टार्टिंग?
इयरिंग स्टार्टिंग आहे टू हंड्रेड, हे लुक्स वन ट्वेंटी,
अच्छा, हे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि हे एकशे वीस रुपये.
हे वन ट्वेंटी.
ओके, डायमंडमध्ये ब्रेसलेट आहे ना? हां
बिल्कुल नहीं है, दो सौ का नोट देके गए वो भी.
चालेल, thank you.
Thank you.
काय इन्स्टा I D काय? हे आहे काय?
Insta I D delicate dot.
हे बघा, ही इन्स्टा I D आहे डेलिकेट डॉट. हा बेडशीटचा स्टॉल आहे बघा, इकडे बेडशीट आहेत, टावेल आहेत. सिंगल बेडशीटची काय प्राइस आहे?
Single one sixty,
एकशे साठ रुपये. आणि डबलची?
double three hundred, three hundred, four hundred.
अच्छा, तीनशे चारशे अशी प्राइस आहे डबलची. त्याबरोबर काय दोन पिलो कवर आहे, एक बेडशीट दोन पिलो कवर.
एक बेडशीट दोन पिलो.
आणि टावेल कसे ते?
टॉवेल आहे बघा, हा वन ट्वेंटी, वन फिफ्टी, हा एकशे साठ, एकशे ऐंशी.
एकशे वीस, दीडशे, एकशे साठ रुपये, एकशे ऐंशी.
हे बांबू कॉटन टॉवेल आहे,
अच्छा, हा बांबू कॉ हा अच्छा बघा, हा बांबू कॉटन टावेल आहे हा. कितीला हा?
टू फिफ्टी.
अडीचशे रुपयाला. आणि बॅग कितीला आहे?
बॅग
ती एकशे वीस.
वन ट्वेंटी.
एकशे वीस. हो, इकडे बाजूला पण ज्वेलरीचा आहे. अच्छा, बॅगमध्ये साईज आहेत ना अजून? हा ज्वेलरीचा बघा, भर भरून एकदम पूर्ण स्टॉल भरलाय.
हा नमस्ते.
नमस्कार नमस्कार, ओळखलं?
तुमचे व्हिडिओ बघत असते हा मी.
अच्छा,
मध्ये तुम्ही ते अं, साड्यांचं टाकलं होतं, ते कुठे आहे ते नक्की?
हो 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 हो, ते दादरला ईस्टला होतं.
हिंद माता हिंद माता त्या लाईन.
हा, हिंद दादर ईस्टला कैलास लस्सीच्या थोडंसं पुढे बाजूला बाजूला.
अच्छा, बाजूला बाजूलाच होते. ओके ओके, वाटलंच मला.
काय मंगळसूत्राची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग माझी अडीचशे पासून आहे, हे सा चारशे पर्यंत आहे.
अच्छा, अडीचशे पासून स्टार्टिंग आहे.
चारशे साडेचार अडीचशे हे चारशेला आहे.
आणि हे कितीला आहे? चारशेला आहे.
हे पण केळीमध्ये आहे सगळे हे. हे हां, हे असे पण अमेरिकन डायमंडचे हे हे साडेसहाशे सहाशेपर्यंत, हे सहाशेपर्यंत आहे.
अच्छा, अमेरिकन डायमंड, हा मस्त वाटत. हा कितीला आहे? सहाशेला.
हां, हे सातशेला आहे.
आणि हे हे सातशेला.
कानातले हा विथ विथ इयरिंग्स.
अच्छा, विथ इयरिंग आहेत काय?
अशा.
आणि हे इनविजिबल कितीला आहे?
हे दीडशेला आहे.
दीडशेला.
हो, दीडशे.
बरंच कलेक्शन आहे.
भरपूर काय एक्झिबिशन.
हे कितीला आहे?
हे साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला.
तुम्ही मला वाटतं इथे भेटलेलात मुलुंड, मुलुंड का भांडूप ते हिने लावलं होतं अंकिता वालावलकर.
मुलुंड मुलुंड साईडला. हो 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 हो. हे कितीला आहेत?
हे दीडशे पासून आहे.
दीडशे पासून आहे.
हो, दीडशे पासून.
आणि स्टीलमध्ये त्या मेटलमध्ये मेटलमध्ये कसं आहे ते?
मेटलमध्ये आहेत हे सगळे. हे ग्रीन हे पण दीडशे पासून आहेत. हे पण मेटल पासून आहेत.
दीडशे पासून आहे का?
हे मेटलमध्ये आहेत.
हा मेटल आहे ना हे?
हां, हे मेटलमध्ये आहे सर.
हे पण मेटलमध्ये आहेत.
हो, हे मेटल.
अच्छा, हे कलर आता वेगळे आले.
हां, वर हे दीडशेला एक डझन आहे मेटल.
कितीला आहे ते? अच्छा, दीडशेला एक डझन.
हो, ह्या आहेत अशा बांगड्या. ह्या अशा मध्ये मध्ये गोल्डन मेटलमध्ये. हे पण चार आहेत अडीचशेचे. गोट पॅटर्न म्हणून म्हणतात.
अच्छा, अडीचशेला चार.
चार आहेत ह्या मेटल.
मेटल आहे. चालेल, thank you.
Okay, thank you.
हे बघा, हे खादीमध्ये आहे इकडे. हा खादीमध्ये. आणि हे जे आहे लाडू इथं आहे बघा, आगळ. ही काय आगळच आहे ना हे पण?
हो, कोकम आगळ आहे.
कुठला आहे हा?
हे जा कोकम आगळ, जा जाडा आगळ आहे.
अच्छा, हे जाडा आगळ आहे.
हां, हे पातळ आगळ आहे.
ओके, कोकम आगळ आहे किती म्हणून हा एकशे साठ रुपयाला आहे. आणि हा जो आहे पातळ तो कितीला आहे?
तो पात तो कोकणा ह्याचाच आहे, कोकमचाच आहे.
कितीला आहे तो?
एकशे वीस.
एकशे वीस रुपयाला. अच्छा, म्हणून फरक आहे चाळीस रुपयाचा.
पातळ आणि हे जाड आहे.
पातळ आणि हे जाड आहे. ओके, आणि हे काय आहे?
हे जांभूळ जाम आहे.
अरे वा, पहिल्यांदा बघितलं. कितीला आहे?
दोनशेला.
बोलू जरा ह्याच्याबद्दल बोलत्या, माझं तोंड नका घेऊ, इथे घ्या.
दोनशे रुपयाला. या ना. हां
हा जांभळाचा जाम आहे जो आपल्या मिक्स फ्रूट जाम वगैरे येतं ना, त्याच्यापेक्षा हा बेस्ट आहे, कारण हा डायबिटीजवाले पण घेऊ शकतात.
हां, बरोबर.
ह्याच्यामध्ये शुगर नाही आहे, काही नाही, फक्त जांभळाचा जो काय आहे तो अर्क जांभळाचा अर्क आहे.
कितीला आहे? दोनशेला आहे.
हा, ह्याच्यामध्ये आपल्याकडे जांभूळ सरबत पण आहे डायबिटीजवाल्यांसाठी, आवळा ज्यूस आहे, आवळा सरबत आहे.
हां,
आता आणि मसाले आपले डंकावरती कुटलेले मसाले आहेत, गरम मसाला आहे.
मसाले आहेत वेगवेगळे. अच्छा, डंकर कुठलेले. गरम मसाला अडीचशेला किती हा?
हा हा पाव किलो.
पाव किलो आहे. आणि मच्छी मसाला
मच्छी मसाला पण आठशे रुपये, सातशे रुपये किलो.
सातशे रुपये किलो. आणि आगरी मसाला सातशे रुपये किलो.
हा, आगरी मसाला पण सातशे रुपये किलो.
अच्छा,
आणि हे पाचक आहे, जे ॲसिडिटी, करपटेकर वगैरे होतं त्याच्यासाठी.
हे पाचक आहे. चालेल.
आपल्याकडे ओला काजू येणार आहे उद्यापासून.
अच्छा,
ओला काजू आहे साडेतीनशे रुपये पाव किलो.
आणि कोकम कसं आहे?
कोकम एकशे साठ रुपये पाव किलो.
एकशे साठ रुपये पाव किलो. डांगर किती आहे? शंभर रुपयाला पॅकेट आहे.
डांगर शंभर रुपये पाव किलो.
धना पावडर आहे पन्नास रुपयाला पॅकेट आहे. हे गरम मसाला शंभर रुपयाला पॅकेट आहे.
आपल्याकडे चिंचेचा कोळ वगैरे पण आहे आणि जात्यावरती दळलेला घावण.
चिंच पण आहे यांच्याकडे. जसे लाडू आहे त्यांच्याकडे, खाजा आहे. चालेल. हा बघा, हा आहे बाबा जाधव. इथं पण सगळ्या प्रकारचे मसाले आहे. शेवगा सूप आहेत, हे शेवगाचे सूप आहेत. ही कोकणी सोलकढी आहे. त्यानंतर हे बघा पांढरा रस्सा आणि आळणीचं पण आहे, तांबडा रस्सा पण आहे. कसे पॅकेट आहे ते?
हे सेवन्टी फाय रुपीज आहे आणि हे छत्तीस रुपये, हे पण छत्तीस रुपये.
पंच्याहत्तर रुपयाला. ते छत्तीस रुपयाला.
हे सगळे तयार रेडीमेड आहेत, सगळे तयार आहे.
ते पण छत्तीस. रेडीमेड आहे ना, तयार आहे.
इकडे पण आहे बघा. अरे वा, हा म्हैसूर पाक बघा. म्हैसूर पाक कितीला आहे?
वन फिफ्टीला पाव किलो.
दीडशे रुपयाला पाव किलो. छान लागतो हा म्हैसूर पाक. जर फ्रेश असला ना ते मजाच खायची वेगळी आहे.
आणि होममेड आहे.
होममेड आहे. अच्छा, मग घेऊन जायला लागेल. चिवडा आहे. हे काय आहेत?
कडबोळी आहे.
अच्छा, कडगुळी आहे. कितीला आहे?
वेगवेगळ्या धान्याची भाजणी एकत्र करून भाजून बनवलं जातं.
कितीला आहे?
वन फिफ्टीला आहे, दोनशे दोनशे.
दीडशेला दोनशे ग्राम. चालेल. सेल सेल हा बघा, सेल लागलेला आहे. सेल काय लागला? काय सेल लागला इकडे? कोण आहे? कोण आहे इकडे? तुम्ही?
ताई.
काय सेल मध्ये काय आहे?
कुर्तीज आहेत, ऑल साईज कॉटन कुर्तीज आहे. सो जर तुम्ही सिंगल घेतलं तर सिक्स हंड्रेड आणि दोन घेतलं तर थाउजंड रुपीजला आहे.
अच्छा, दोन घेतले तर हजार रुपयाला. सगळ्या साईजेस आहे. कॉटन मध्ये कुर्ती आहे. एक घेतली तर सहाशे रुपयाला आहे ना.
येस.
आणि हे काय असं म्हणजे हँड पॅच आहे ना, मशीन मेड आहे.
हा ना पॅच आहे, मशीन मेड आहे हा.
हे बघा, सिंग कपडा पण चांगला आहे याचा.
तुम्हाला सगळे एम एम पासून थ्री
तर दोन चार पीस दाखवा ना मला.
एम पासून तुम्हाला थ्री एक्सेल पर्यंत साईज.
की कोणती लास्ट थ्री एक्सेल आहे. स्टार्टिंग काय साईज?
एम पासून
एम पासून एम टू थ्री एक्सेल पर्यंत आहे हे.
स्लीवलेस पण आहेत, स्लीव्ज आहेत, तुम्ही हवं तर स्टिच करू शकता.
अच्छा, हे स्टिच करू शकतो. आतमध्ये स्लीव्ज आहेत.
कॉटनमध्ये पॉकेट पण येईल याला.
अच्छा, हे कॉटन मध्ये हा पॉकेट आहे ना.
येस, हा पॉकेट आहे. कलर ब्लीड नाही होणार.
अच्छा, कितीला आहे?
हे six hundred.
Six hundred. Okay, हा सहाशे रुपये.
हे साईज
सॉरी सॉरी, कन्फ्यूज झालो. आणि इथं काय सेट आहेत काय हे?
हे आहेत ना, हे सेट आहेत, टॉप आणि बॉटम.
अच्छा, टू पीस सेट आहे.
कुठलाही घ्या, सगळ्या साईजमध्ये अवेलेबल आहेत, थाउजंड रुपीज.
हे बघा, हजार रुपयाला आहे, टू पीस सेट आहे. यातला कोणताही घ्या. याच्यामध्ये साईज काय आहे?
सगळे आहेत एम पासून डबल एक्सेल पर्यंत.
एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत.
आणि हे जे आहे ते बाराशे रुपयाचे सेट आहेत विथ दुपट्टा.
अच्छा, थ्री पीस सेट आहे बाराशे रुपयाला.
Yes, with dupatta.
चालेल. होममेड आहे. त्या साईडला आहे बघा, पापड आहे, अगरबत्ती आहे. इकडे पण आपण बघू शकतो पापडचा स्टॉल आता लागतोय. त्यामध्ये हा बघा, इकडे आहे आपली ड्राय मच्छी. कसे आहे ते पॅकेट?
हे सगळे एकशे वीसला आहेत मोठेवाले आणि छोटेवाले साठला आहेत.
एकशे वीसला. छोटेवाले साठला. आणि हे कितीला आहे?
वाकटी सत्तरला आहेत आणि चाळीसला.
वाकटी सत्तरला आहे, चाळीसला आहे. जवळा कसा आहे?
जवळा एकशे वीसला आहे.
अच्छा,
एकशे वीसला शंभर दोनशे ग्रॅम आहे आणि साठला शंभर ग्रॅम.
एकशे वीसला दोनशे ग्राम, साठला शंभर ग्राम आहे. कर्दी आहे, कोकम सरबत आहे. कसं आहे कोकम सरबत?
कोकम सर्व पंचवीस रुपयाला एक ग्लास आहे.
पंचवीसला एक ग्लास.
अच्छा, हे बघा, हे आता इकडे पण कुर्ती आहे.
अनिल लाडी, तेजस परब,
इकडे बघा चटाईचं आहे. हा, हे त्या साईडला चटाईचं आहे स्टॉल. आता आपण आहे ना डायरेक्ट आहे ना फूड स्टॉलकडे जाणार आहे.
सर्व महिला.
हा. आता मी या साईडला आलो आहे फूड स्टॉलकडे आणि समोर असं बघू शकतो बसायची मस्त सिटिंगची अरेंजमेंट केली आहे. सगळ्यात पहिले आपण बघू शकतो इकडे हा आईस्क्रीम फालुदाचा स्टॉल आहे. रॉयल फालुदा ऐंशी, मँगो फालुदा नव्वद, मलाई कुल्फी फालुदा शंभर आणि चॉकलेट फालुदा एकशे वीस, ड्रायफ्रूट फालुदा एकशे चाळीस. ओके, हे आपण एक प्राईस बघितली. हा बाजूला एक स्टॉल आहे घावणे चटणी. कसे आहे दादा हे घावणे चटणी?
पन्नास
पन्नासला. आणि हे कसं आहे आंबोळी?
पन्नास
पन्नासला आहे. मोदक पन्नासला दोन आणि लॉलीपॉप
पन्नासला. लॉलीपॉप शंभरला तीस.
शंभरला तीन. अच्छा,
मी प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा श्री पराग विठ्ठल चव्हाण यांना विनंती करतोय,
मसाला कलेजी पण आहे, तिसऱ्या मसाला पण आहे, पॉपलेट आहे, बांगडा आहे, सुरमई आहे.
आपण ठाकूर साहेबांचे इथे यथोचित सन्मान सत्कार करायचा आहे.
आता ते खिमाचं होत आहे. चालेल,
पराग
बरेच स्टॉल लागतात. हे बघा, हे साक्षी महिला बचत गट चा स्टॉल आहे. आणि हे बघा, हे मटन नळी बघा, हे चिकन, चिकन मटन, बस बस मस्त मजेत. हे काय चिकन सुका आहे काय? अच्छा, चिकन सुका आहे. कसं आहे दादा हा आता हा डब्बा?
हे तीनशे अडीचशे रुपयाला
तसेच
अडीचशे रुपयाला एकदम भरभरून.
डब्बा.
ब्लॉगर्स राहुल पाटील यांचा सुद्धा इथे यथोचित सन्मान करण्यात येत आहे.
हा, चिकन सुका.
प्रतिष्ठानचे सर्वेसर्वा यांच्याकडून मी विनंती करतो, ठाकूर सरांना विनंती करतो त्यांचा सन्मान करायचा आहे
अच्छा, हे इकडे हा मसाला पापड कसा आहे? मसाला पापड साठ रुपयाला. अच्छा, आणि हे बटाट्याचं ऐंशी रुपयाला. अच्छा, पेरी पेरी शंभर.
आणि घेत आहोत.
आणि पिझ्झा कसा आहे?
धन्यवाद.
साठ रुपयाला. आणि हा बघा, हा आहे घरचा स्वाद, आणि घरचा स्वादचा स्टॉल आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आणि हे काय?
अ, हे आहे वजरी मसाला आहे.
अच्छा, वजरी मसाला आहे. आणि एकशे वीस रुपयाला प्लेट.
हा, एकशे वीस रुपये प्लेट आहे आपल्याकडे.
प्लेटमध्ये काय ना फक्त वजरी?
प्लेट हा वजरी येणार फक्त. आणि तुम्हाला भाकरी पाहिजे असेल तर ट्वेंटी फाय रुपीज तांदळाची भाकरी.
अच्छा, पंचवीस रुपये पर भाकर, म्हणजे तांदळाची.
हा, एक भाकरी तांदळाची भाकरी.
अच्छा,
हे चिकन रस्सा आहे, ते पण एकशे वीस रुपये.
चिकन रस्सा एकशे वीस.
आणि हे टायगर प्रॉन्स आहेत.
प्रॉन्स, अच्छा टायगर प्रॉन्स आहे
हा, हे टायगर प्रॉन्स हे पण एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला.
आणि हे जवळा आहे, सुका जवळा, तो पन्नास रुपये येणार.
अच्छा, पन्नास रुपयाला.
आणि हे सुक्कं चिकन आहे, ते दीडशे रुपये येणार सुक्कं चिकन.
दीडशे रुपयाला सुकं चिकन. आणि
आणि हे लॉलीपॉप आहेत, दोनशे रुपये प्लेट येणार.
दोनशेला किती येणार?
सहा.
सहा पीस येणार ना?
आणि हे मोमोज आहेत, ते हंड्रेड रुपीज प्लेट येणार.
अच्छा, शंभरला चिकन मोमोज आहे का व्हेज आहे?
चिकन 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 हा, आणि भाकरी येणार आहे.
चिकन मोमोज आहे ना. आणि भाकरी आहे बघा, पर भाकर पंचवीस रुपयाला आहे.
हा, पर भाकरी.
चांगली साईज आहे, मोठी साईज आहे.
हो, एवढी मोठी साईज आहे आणि सॉफ्ट आहे एकदम.
मग राईस आहे का?
हा, भात पण आहे, भात पण मिळणार आपल्याला.
अच्छा,
म्हणजे थाळी पण आम्ही देतोय.
थाळी पण आहे ना.
हो हो.
आणि मटन?
हा, मटण आम्ही उद्यापासून ठेवणार. ॲक्च्युली आज फर्स्ट डे आहे म्हणून आम्ही सध्या.
अच्छा, बरं बरं बरं, उद्यापासून मटन आहे ना. ठीक आहे, चालेल.
हो हो.
हा स्टॉल मी दाखवला आहे बघा, घरचा स्वाद म्हणून हा स्टॉल आहे. चालेल, thank you. हा, Thank you. हे बघा, हे आता समोर आता समोर समोर आपण आता स्टॉल बघणार आहे. त्या साईडला हे बघा, इकडे पण आहे आम्ही मालवणी मानगावकर. अच्छा, मानगावकर. हे सगळे, अच्छा, हे बघा, सगळे डब्यामध्ये आहे आता. हे काय आहे? चिकन आहे,
हे नाही, हे आहे चिक- मच्छी आहे, फिश आहे.
मच्छी. अच्छा, मच्छी आहे,
हे फिश आहे आणि हे कलेजी आहे.
कलेजी आहे,
हा, आणि काळ्या वाटाण्याची उसळ आहे.
काळ्या वाटाण्याची उसळ.
हा, सोलकडी, सोलकडी, जरा ना लाईटिंगचं काम चालू.
लाईट नाही का? लाईट सोलकढी. अच्छा, काम चालू आहे का? हे काय?
हे चिकन आहे आणि हा आणि हे
अच्छा, हे चिकन आहे.
ही सोलकढी.
हे चिकनचं ग्रेव्ही आहे.
अच्छा, ही चिकनची ग्रेव्ही आहे. ओके.
वडे आहे, आंबोळ्या,
अच्छा, वडे पण आहे, आंबोळ्या पण आहे.
मोदक. आणि हे घरगुती मेथीचे लाडू आहे.
हे बघा, घरगुती मेथीचे लाडू. कसं आहे बॉक्स?
पौष्टिक, पौष्टिक. हा का? साडेतीन.
साडेतीनशेला किती येते?
आणि गावठी गाईचं तूप आहे हा. तीनशे ग्राम आहे.
तीनशे ग्राम. चालेल.
ओटचे पण आहेत, नाचणीचे पण आहेत.
अच्छा, ओटचे पण लाडू आहे. म्हणजे लाडू म्हणजे बऱ्याच प्रकारचे लाडू आहेत. चालेल, स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
आणि तुपातले बनवले, तुपातले आहेत आणि घरगुती.
अच्छा, चालेल. हे बघा मोदक बघा, मोदक कसे पीस आहे ते?
मोदक पस्तीस,
पस्तीस रुपयाला पर पीस.
पुरणपोळी
पुरणपोळी पस्तीस रुपयाला आणि गुलाबजाम पंधरा, थालीपीठ चाळीस रुपये.
गुलाबजाम पंधरा, हे थालीपीठ आहे चाळीस रुपये आणि कोथिंबीर वडी पन्नास रुपये प्लेट आहे.
अरे वा, पन्नासमध्ये किती येतात कोथिंबीर वडी?
पाच.
पाच पीस येतात. अच्छा, हा कुठला स्टॉल आहे? बिर्याणी आहे का काय? अच्छा, शेवपुरी, पाणीपुरी. ओके,
शेवपुरी बनवते, नवरत्न चाट, पापडी चाट आहे, बिर्याणीज आहेत.
पापडी चाट आहे, रगडापुरी आहे. अच्छा, बिर्याणी पण आहे काय? ओके, चिकन बिर्याणी कशी आहे?
One fifty one eighty one start आहे.
वन फिफ्टीला हाफ दम बिर्याणी.
दम बिर्याणी one eighty, two twenty, two thirty, two fifty.
अच्छा,
आपले सोळा व्हरायटी आहेत बिर्याणी
ओके, सोळा व्हरायटी बिर्याणीमध्ये. बघा, सोळा व्हरायटी बिर्याणीमध्ये.
चिकनमध्ये.
अच्छा, बिर्याणी ओके.
चेंज नाही मॅम, अगर ऑनलाईन असेल तरी ठीक.
ते बघा, व्हेज टिक्का आहे, पनीर टिक्का आहे, मशरूम टिक्का आहे, चिकन तंदूर आहे, चिकन टिक्का. बिर्याणीमध्ये एवढे बघा सोळा प्रकार आहेत, पण दीडशेपासून स्टार्टिंग आहे. हा मोहिताचा स्टॉल आहे बघा, हा मोहिताचा स्टॉल आहे. इकडे मोहितो बघू शकतो. काय स्टार्टिंग काय मोहितोमध्ये?
स्टार्टिंग हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
हे बघा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे.
वरती मोहितो आहे, स्ट्रॉबेरी आहे, किवी आहे, ब्लॅक करंट आहे. खाली स्पेशल स्मोकी मॉकटेल आहे आपला. परत बोबामध्ये पण येते.
हा बघा,
वरती ड्रिंक्स आहेत, वरती Oreo, KitKat, strawberry,
अच्छा, हे बघा, okay, सगळं काही इथं थंड थंड जर कोणाला प्यायचं असेल तर या स्टॉलला व्हिजिट करा.
strawberry, chocolate strawberry पण चालू, माचा पण आहे.
अच्छा, चॉकलेट स्ट्रॉबेरी पण चालू केली, माचो पण आहे, चांगलं आहे. Thank you. समोरच स्टेज आहे बघा, समोर स्टेज आहे. आणि इथे बघा, हे आंब्याचे शेवई आहे ना, कसं आहे ते?
दिलं सर.
दीडशेला.
दीडशेला आहेत. हे गव्हाची शेवई आहे.
गव्हाचे कितीला आहे?
एकशे वीस ला आहे.
एकशे वीस रुपयाला.
आणि हे मिलेट्स आहे रोस्टेड.
रोस्टेड आहे ना सगळे?
हा, सगळे ज्वारीचे पफ आहेत.
ज्वारीचे पफ.
मेक्सिकन फ्लेवर, ज्वारी चीज फ्लेवर, ज्वारी पुदिना फ्लेवर, ज्वारी अ, नाचणी लेमन.
कसं
आणि भेळ आहे, ज्वारीची भेळ आहे, बाजरी भेळ आहे.
कसं प्लेट आहे, कसं आहे?
हे सगळं रोस्टेड. हे एकशे वीस ला पफ आहे सर. आणि हा, आणि दीडशेला भेळ आहे.
एकशे वीसला पफ, दीडशेला भेळ आहे. चालेल, thank you. समोर आहे बघा सोलकडी चाळीस रुपये, चिकन खिमा पकोडा पन्नास रुपये, ओला जवळा ब भजी आहे पन्नास रुपयाला, मूग भजी पन्नासला, पुरणपोळी पस्तीस, चहा दहा रुपये. आणि हे मोमोज आहे. इकडे पुणेरी हे बघा भेळ आहे, ही पुण्याची भेळ. आणि हे बघा समोर स्टेज, इथं बसायचा बघा एक मस्तपैकी असं अरेंजमेंट केली आहे. त्या साईडला पण आपण बघू शकतो, हे बघा इथं बसायची अशी अरेंजमेंट केली आहे. आणि इथे बघा समोरच असं स्टेज आहे, हे बघा स्टेज खूप छान. आणि इथे हे बघा आपला आहे खानदेशी खाद्य संस्कृती. आणि हे बघा इथं पापड मसाला कसा आहे, पापड मसाला कसा आहे, कितीला आहे? हा सत्तर रुपयाला. आणि हे कसे पन्नासला दोन. आणि थालीपीठ हे कसं आहे, थालीपीठचं प्लेट ही दीडशे. भाकरची प्लेट घ्या किंवा थालीपीठची प्लेट घ्या,
दोन थालीपीठ किंवा पिठलं.
दोन थालीपीठ किंवा पिठलं दीडशे आणि दोन भाकर किंवा दीडशे बरीच.
हे
अच्छा, आणि मांडा?
मांडा.
अच्छा उद्या आहे ना पण. अच्छा मांडा कितीला आहे?
मांडा दोनशे.
दोनशे रुपयाला. उद्या आहे ना? अच्छा उद्यापासून मांडा आहे. हे बघा हे जांभूळ शॉर्ट्स आहे. कसे शॉर्ट्स आहे?
पन्नासला शॉर्ट.
पन्नास रुपयाला शॉर्ट्स आहे जांभळाचा. आणि हा बघा हा आहे चंपारण, चंपारण. हे बघा हे मटणाचे सगळे बघा चाललेत आतमध्ये. कसं आहे मटण रे बाबा? हा चौदाशे रुपये किलो. दाखव जरा एक ओपन करून दाखव जरा त्याला. हे कर ना, आई शपथ चटके तर लागतात रे. हे बघा आई शपथ जबरदस्त. हे लसूण पण असतात अख्खे अख्खे लसूण. चौदाशे रुपये किलो. अच्छा सातशे रुपये अर्धा किलो.
आता
तो म्हणजे घ्यायचं कसं, अर्धा आणि एकच किलो घ्यायचं?
एक किलो दो सौ पचास, दोनों पचास पचास,
अडीचशे ग्राम.
हाँ अढ़ाई सौ वन वन पर्सन एक आदमी.
मग ते कितीला अडीचशे ग्राम? साडेतीनशे रुपयाला.
हाँ
अच्छा अच्छा दोनशेचं चिकन आहे अडीचशे ग्राम आणि मटन आहे दोनशे ग्राम साडेतीनशे रुपयाला.
चिकन है तरी मटन.
म्हणजे अडीचशे ग्राम पण घेऊ शकतो इकडे खाण्यासाठी आहे ना. एका माणसासाठी इथं घेऊ शकतो, असं नाही की अर्धा किलो आणि एकच किलो घ्यायचं आहे. आणि आणि हे लिट्टी, लिट्टी चोखा सत्तूची स्टफिंग आहे ना, कितीला आहे?
सत्तूची स्टफिंग आहे. दीडशे रुपये प्लेट आहे, तीन पीस लिट्टी आणि चोखा आहे.
अच्छा अच्छा चो चोखा येईल आणि तीन पीस येतील, दीडशे ना.
हे बघा, हे हाय इकडे शोरमा आणि हे बघा हा भुजिंगचा स्टॉल आहे. भुजिंगचा आहे ना हा? कसे आहे?
हे वन सिक्स्टीला आहे.
एकशे साठ रुपयाला एक स्टिक.
हा एक हा एक स्टिक.
एक स्टिक येणार ना एकशे साठ रुपयाला. अच्छा, ही बघा, ही भुजिंगची स्टिक आहे.
चिकन काली मिरी.
अच्छा, चिकन कालीमिरी टिक्का आहे. ही कितीला आहे मग चिकन कालीमिरी टिक्का?
फिफ्टीला आहे.
ही दीडशे आणि भुजिंग एकशे साठ. ओके. अरे बघा, या आता आपण बघितलेलं आहे पूर्ण एक्झिबिशन आणि छान. आता इथंच आपण आहे ना व्हिडिओला आहे ना आता एंड करूया. बघा, बसण्यासाठी पण मस्तपैकी अरेंजमेंट केली आहे इकडे आणि त्या साईडला पण आहे ना भरपूर स्टॉल आहे. मागे आपण बघू शकतो बालनगरी आहे, तिकडे कालाखट्टा आहे. बघा तिकडे ते आपल्या हे बघा कालाखट्ट्याचा स्टॉल आहे इकडे. हे बघा काळाखट्ट्याचा स्टॉल आहे. कसं आहे स्टार्टिंग काय प्राईस आहे आपल्याकडे? साठ रुपये स्टार्टिंग प्राईस आहे. अच्छा, आणि हे कसं आहे पॉपकॉर्न? पन्नास रुपयाला. ओके, पन्नास. आणि इकडे पाण्याच्या बॉटल पण आहे त्यांच्याकडे. आणि त्या साईडला आहे बघा, मागच्या साईडला आपण स्टेज बघू शकतो, बालनगरी. चला मग आता इथंच व्हिडिओला ना आपण एंड करू. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.